मंडळी, आपण सर्वांनी कधी ना कधी रामायण ऐकलंच असेल. रामायणाच्या निर्मितीबाबत आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असतील. एक रामायण महाकाव्य महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेले आहे आणि दुसरे रामायण ग्रंथ रामचरितमानस आहे. मंडळी, आज आपण रामायणातील काही न ऐकलेले तथ्य जाणून घेणार आहोत. पहिलं आहे, रामायणातील एकूण श्लोक किती? रामायण महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले असून त्यात एकूण सात कांड लिहिले आहेत. या सात कांडमध्ये पाचशे उपखंड आणि एकूण चोवीस हजार श्लोक आहेत. रामायणात भगवान विष्णूच्या राम अवताराच्या जन्मापासून ते नारायणाच्या रूपात परत येईपर्यंत कथा लिहिली गेली होती. रामाची बहीण. रामायणातील सर्व पात्रांव्यतिरिक्त असे एक पात्र देखील होते ज्याचा उल्लेख क्वचितच कोणी केला असेल आणि ते पात्र म्हणजे राजा दशरथाची पुत्री, जी रामाची मोठी बहीण होती. तिचे नाव शांता होते आणि तिला रामाची आई कौशल्याने जन्म दिला होता. शांता तिच्या चार भावांपेक्षा खूप मोठी होती. गायत्री मंत्र. रामायणात लिहिलेल्या चोवीस हजार श्लोकांमध्ये प्रत्येक एक हजार श्लोकांचे पहिले अक्षर लिहिल्यास तो गायत्री मंत्र होतो. सीता स्वयंवराचे वर्णन. महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या रामायणात सीता स्वयंवराचे वर्णन नाही. महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या रामायणानुसार भगवान श्रीराम आणि लक्ष्मण ऋषी विश्वामित्रांसह मिथिलाला पोचले तेव्हा विश्वामित्रांनी राजा जनकला ते शिवधनुष्य श्रीरामाला दाखवण्यास सांगितले आणि ती तार अर्पण करताना तुटली. यामुळे प्रभावित होऊन जनकाने देवी सीतेचा श्रीरामाशी विवाह करण्याचा विचार केला. पिनाका धनुष्य. रामायणात सीतेच्या स्वयंवरात जे धनुष्य उचलण्याची अट घालण्यात आली होती ते महादेवाने बनवलेले पिनाक धनुष्य होते. पिनाक धनुष्य भगवान शिवाने स्वतः बनवले होते. या पिनाक धनुष्याने भगवान शिवाने ताडकासूर नावाच्या असुराचा तीन पुत्रांच्या त्याच्या शेपटांसह एकाच बाणाने नाश केला. देवतांच्या कालखंडाच्या शेवटी भगवान शिवाने हे धनुष्य देवरातला दिले होते. देवराज आणि राजा जनकाचा पूर्वज होता. हनुमानजींचे गुरु. असे मानले जाते की शबरीचे गुरु मातंग मुनी होते, ज्याने भगवान रामाला तिच्या उष्टा बेरी खाऊ घातले. ते हनुमानाचे गुरु देखील होते. ऋषी मातंगजींनी शबरीला आधीच सांगितले होते की एके दिवशी श्रीराम आपल्या पत्नीच्या शोधात त्यांच्या आश्रमात येतील आणि पुढे काय होईल हे त्यांनी शबरीला आधीच सांगितले होते. रामायणातील सर्व अवतार. रामायणात विष्णू श्रीरामाच्या रूपात तर लक्ष्मीदेवी सीतेच्या रूपात आली होती. त्यांनी शेषनाग लक्ष्मणजींचा अवतार त्यांच्या अवताराला पाठिंबा देण्यासाठी आणला होता. भगवान विष्णूच्या सुदर्शन चक्राने भरत अवतार आणला होता आणि शंख हा शत्रुघ्नाचा अवतार होता. दंडकारण्य वन. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांनी आपला चौदा वर्षांचा वनवास ज्या ठिकाणी घालवला ते वन दंडकारण्य म्हणून ओळखले जाते.
पस्तीस हजार सहाशे चौरस मैलांमध्ये पसरलेले हे जंगल खूप मोठे आहे. एकादशीचे व्रत. श्रीराम जेव्हा सुग्रीवाच्या सैन्यासह समुद्रकिनारी पोचले तेव्हा त्यांच्यासमोर अथांग समुद्र होता. ते पार करून एवढ्या मोठ्या सैन्यासह लंकेत कसे पोहोचायचे हा प्रश्न होता. यासाठी श्रीरामांनी समुद्राकडून मार्ग मागण्यासाठी समुद्राची पूजा केली आणि एकादशीचे व्रत केले. श्रीरामांचे वय. असे मानले जाते की लग्नाच्या वेळी श्रीरामांचे वय सुमारे सोळा वर्ष होते. प्रभू श्रीराम इक्ष्वाकू वंशाचे होते. प्रभू श्रीरामांचा जन्म इक्ष्वाकू वंशात झाला होता, ज्याची स्थापना भगवान सूर्याचा पुत्र राजा इक्ष्वाकू याने केली होती. म्हणूनच भगवान रामाला सूर्यवंशी असे म्हणतात आणि या वंशाचे गुरु वशिष्ठ होते. भगवान श्रीराम यांची वंशावळ खूपच व्यापक आणि प्रभावशाली होती. श्रीराम हे दहा अवतारांमध्ये भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. भगवान रामाच्या आधी भगवान विष्णूचे अवतार मत्स्य म्हणजे मासे, कूर्म म्हणजे कासव, वराह म्हणजे डुक्कर, नरसिंह म्हणजे माणूस आणि सिंह, वामन म्हणजे बटू आणि परशुरामानंतर कृष्ण आणि बुद्ध आणि कल्की असे अवतार मानले जातात. रामायण महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले आहे. मंडळी, ज्यावेळी दशरथ राजाने रामाच्या जन्मासाठी यज्ञ केला त्यावेळी त्यांचे वय साठ वर्ष होते. विष्णू सहस्त्रनाम या पुस्तकात भगवान विष्णूच्या हजार नावांची यादी आहे. या यादीनुसार राम हे भगवान विष्णूचे तीनशे चौऱ्याण्णवे नाव आहे. रघुवंशीचे गुरु महर्षी वशिष्ठ यांनी भगवान श्रीरामांचे नाव ठेवले होते. वशिष्ठांच्या मते राम हा शब्द दोन बीजाणू म्हणजे बीजाक्षर, अग्निबीज म्हणजे रा आणि अमृतबीज म्हणजे मा या दोनपासून बनलेला आहे. ही अक्षरे मन, शरीर आणि आत्म्याला शक्ती प्रदान करतात. मंडळी, तामिळनाडूतील रामेश्वरमपासून श्रीलंकेतील मन्नारपर्यंत वानरसेनेने रामसेतू बांधला होता. या पुलाचे मुख्य कारागीर नल आणि नील होते. या पुलाची लांबी सुमारे तीस किलोमीटर असून तो सहा दिवसात बांधण्यात आला होता.